Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरातील नई जिंदगी येथील विजयलक्ष्मी नगरात भारत फायनान्स कंपनीच्या बचत गट कर्मचाऱ्यांनी दहशत पसरवली आहे. कर्जाचा हप्ता वेळेवर न भरल्याने मध्यरात्री साडे अकराच्या सुमारास या कर्मचाऱ्यांनी गटधारक महिलांच्या घरात अनधिकृत प्रवेश करून त्यांना शिवीगाळ केली आणि गंभीर परिणाम भोगण्याच्या धमक्या दिल्या. मिळालेल्या माहितीनुसार या महिलांनी भारत फायनान्स कंपनीकडून घेतलेला कर्जाचा हप्ता गुरुवारी भरायचा होता. मात्र आर्थिक अडचणीमुळे त्या हप्ता वेळेवर भरू शकल्या नाहीत. याच कारणावरून सलीम शेख, शरद देवकते आणि संभाजी या कर्मचाऱ्यांनी मध्यरात्री महिलांच्या घरात घुसून त्यांना शिवीगाळ आणि धमक्या देण्यास सुरुवात केली. या दहशतपूर्ण प्रकारामुळे घाबरलेल्या महिलांनी तात्काळ पोलीस नियंत्रण कक्ष एकशे बारावर संपर्क साधून मदत मागवली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणानंतर उशिरा रात्री एमआयडीसी पोलीस ठाण्यात सलीम शेख, शरद देवकते आणि संभाजी याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बचत गटधारकांनी कर्जाचे हप्ते वेळेवर भरणे आवश्यक आहे. तथापि आर्थिक अडचणीमुळे हप्ता भरण्यास असमर्थ असलेल्या धारकांना संबंधित फायनान्स कंपन्यांनीही सहकार्य करावे, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. मध्यरात्री घरात घुसून महिलांना धमकावण्याच्या या घटनेमुळे परिसरात संतापाचे वातावरण पसरले आहे. तसेच फायनान्स कंपन्यांच्या वसुली पद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. आरबीआयने दोन हजार बावीसमध्ये आणि त्यानंतर अपडेट्समध्ये रिकव्हरी एजंटसाठी कठोर मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत. कर्ज वसुलीसाठी सकाळी आठ वाजण्यापूर्वी किंवा संध्याकाळी सात वाजण्यानंतर संपर्क करण्यास मनाई आहे. रात्री बारा वाजता घरात घुसणे हे ऑड अवर्स अर्थात अनुचित वेळेअंतर्गत येते आणि हे स्पष्टपणे प्रतिबंधित आहे. बचत गट किंवा उधार घेतलेल्या व्यक्तीला, तिच्या कुटुंबाला धमकावणे, अपमान करणे, शारीरिक मानसिक त्रास देणे किंवा गोपनीयतेचा भंग करणे पूर्णपणे बंदी आहे. घरात अनधिकृत प्रवेश हा गुन्हा असू शकतो. रात्री बारा वाजता घरात घुसणे हे प्रायव्हसीचा भंग आणि हरासमेंट आहे. आरबीआयचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी दोन हजार बावीसमध्ये अशा तक्रारींवर भाष्य केले होते. रिकव्हरी एजंट्स रात्री उशिरा संपर्क करतात, जे चुकीचे आहे. अनधिकृत घुसखोरी हे फक्त आरबीआयच्या नियमांचे उल्लंघन नाही, तर भारतीय दंड संहिता I P C अंतर्गत गुन्हाही आहे. त्यासाठी आरबीआयच्या पोर्टलवर किंवा बँकेच्या ग्राहक सेवा विभागात तक्रार नोंदवण्याची सुविधा सुद्धा आहे. स्थानिक पोलीस स्टेशन किंवा महिला मदत हेल्पलाईन वन झिरो नाईन वनला संपर्क करा. असा प्रकार हिंसाचार किंवा धमकी असल्यास एफ आय आर दाखल होऊ शकते.
तुम कहीं को ले ये बोलो.
नहीं नहीं, दस
तुम कहीं को ले साढ़े ग्यारह बज रहे रात के.
पड़ता है दस के बाद आने.
तुम कहीं को ऐसो है? जीपीएस लेने ऐसो है? कहीं को ऐसो है तुम? तुम कहीं को ऐसो ये बोलो. तुम गट के सर है, रात को साढ़े ग्यारह बजे औरतों का जीपीएस लेने आते क्या?
क्या नाम है तुम्हारा? सलीम है ना? मैं क्या पूछ रहा तुमको, मैं तुमको क्या पूछ रहा हूँ वो जवाब दो तुम. तुम कौन से बैंक के है? फाइनेंस कौन सा है तुम्हारा? इंडस है ना इनका? इंडस है. मैं तुमको क्या पूछ रहा, तुम रात को साढ़े ग्यारह बजे कहीं को है, लेडीज का है फाइनेंस, तो क्या जीपीएस लेने है क्या दूसरे काम से है?
नहीं नहीं, फाइनल कोणत्या म्हणजे एटीएम का आने का अलाउड नहीं है.
हाँ अजी ऊपर से क्या भी आंदे क्या जब्ती है ये? जब्ती है ये, क्या है ये? जब्ती है ये क्या है ला इतने रात को कैसा क्या है आदमी है? क्या है तुम्हारा?
मैं अभी फोन लगाना आया हो, मेरा क्या संबंध है?
तुम्हारा नाम क्या है पूछ रहा हूँ मैं. इधर आओ, इधर आओ.
आपको मेरे में हाँ बोला मैं.
मैं तुमको क्या पूछ रहा हूँ, इधर आओ, इधर आओ. तुम्हारा नाम क्या है ये बोलो.
पवार है मेरा नाम.
तुम कहीं को है अभी?
फोन लगा मेरे घर से आया मैं अभी.
कौन लगा है फोन?
सलीम सर.
कहीं को लगा है?
आओ इधर मेंबर का कैसे कलेक्शन देखने आए वो.
मेंबर पास कलेक्शन देखने है. कितने बजे ले?
बजे लोग उनको बोला भी मैं
टाइम क्या हुआ वो सुनो, मैं क्या सवाल पूछ रहा हूँ जवाब दो.
बात करा पूछो.
मैं तुमको जवाब पूछ, मैं सवाल क्या पूछ रहा?
सेठ हमें उनको बोला वो बारह बजे वो सेठ बारह बजे मैं क्या बोला, बात तो सुनो पहला, बात तो सुनो पहला.
टाइमिंग क्या हुआ ये बोलो. बारह बजे कलेक्शन करने आते हैं रात को. और कौन है तुम्हारे साथ?
मैं क्या बोला, भाभी सुबह देते बोले.
वो मत बोलो, वो छोड़ो बात. तुम अभी बारह बजे कलेक्शन को है, तुम्हारे साथ कौन कौन है ले?
ओ, मेरे को बोले तू क्या भी आने कल काम होता इसको
हाँ
सुने भी नहीं.
उसको लेकर इधर इधर उसको जमा करेंगे इधर आओ. हाँ आपा बोलो, नाम क्या है, क्या हुआ?
मेरा नाम है तनुजा सलमान नदाफ.
हाँ.
मैं रहती विजय लक्ष्मी नगर में.
हाँ.
फिर अब मैं कल भारत फाइनेंस का हफ्ता था मेरा जुमेरात के दिन.
हाँ.
मैं जुमेरात का हफ्ता नहीं भरी थी, आज देती कर को बोली थी सर को.
हाँ.
फिर आज भी जरा पैसे एडजस्ट नहीं हुए, दो दिन छोड़ को देती कर को बोली सर को.
हाँ.
तो दियोज कर को बोल को बोले आठ बजे तक. मैं बोली संभाजी सर को मैं बोली आठ बजे तक दे, आठ बजे मैं बोली संभाजी सर को, सर दो दिन छोड़ को देती कर को बोल को.
कौन सर? हाँ. हाँ.
फिर संभाजी सर गए वापिस, ठीक है दो दिन छोड़ को दो भाभी कर को बोल को.
हाँ.
फिर रात को साढ़े ग्यारह बजे सलीम देव सलीम शेख और शरद देवकते सर है ना, रात को साढ़े ग्यारह बजे हमारे घर पास आको है ना, धम धम दाटी देने लगे, भरते के नहीं भरते हफ्ता ऐसा वैसा कर को बोल को घर घुसे होना आको हमारा.
हाँ. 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 तुम्हारे घर में कुछ रात को साढ़े ग्यारह बजे हफ्ता मांगने?
हाँ, साढ़े ग्यारह बजे. हाँ, हफ्ता मांगने का सर, भरते के नहीं भरते कर को बोल को घर घुसे होना आको.
हाँ. और क्या क्या बोले?
और बोल रहे हफ्ता भरने वाले के नहीं भरने वाले, वो करने वाले.
हाँ.
फिर घर घुसे आको शिवीगाल करने लगे.
गाली गलौज करने लगे?
हाँ, गाली गुला करने लगे बच्चे. और सर भी वो पीएसओ था जो शरद देवकते है ना, वो सर पीएसओ था. हाँ.
हाँ.
फिर म- घर घुसे उन्होंने गेट खोल को अंदर आया और हम सब, मैं सब मैं घर में अकेली थी, घर में कौन भी नहीं थे। हमारे अम्मी चाची वो सब जन काम को गए थे।
हाँ.
मैं घर के बाहर आको सब जन को जमाई, हमारे अम्मी उनको जाको बुलाई, सब चिल्ला पुकारी कर को उनको सबको मैं बुलाई जाको.
तुम अभी पुलिस में तकरार दिए क्या?
हाँ, दिए अभी तक्रार.
कॉल छोड़े थे क्या एक सौ बारह को?
हाँ, छोड़े थे.
हाँ, अभी तकरार लिए क्या पुलिस ने?
हाँ, लिए अभी.
ठीक है, चलो.
Sai Motors and Auto Consulting, जुन्या गाड्यांचा विश्वास, नव्या स्वप्नांची सवारी. सोलापुरातील साई मोटर्स हे एकमेव विश्वसनीय ठिकाण, जिथे जुन्या वाहनांची खरेदी विक्री होते अगदी विश्वासाने आणि पारदर्शकतेने. अशोक लेलँड दोस्त, छोटा हत्ती, महिंद्रा जितो एकतीस अठरा, अशोक लेलँड आयशर दहा एकोणसाठ, बोलेरो कॅम्पर, बडा दोस्त, बोलेरो पिकअप, टाटा इंट्रा तसेच सर्व कंपन्यांचे कार, जड वाहने आणि बरेच काही. साई मोटर्सची वैशिष्ट्ये: शंभर टक्के विश्वासू डील्स, फसवणूक नाही, फक्त फायदे. खरेदी करा किंवा विक्री करा, ग्राहकांना भरघोस फायदे. इन्शुरन्स, पासिंग, पीयूसी, कमीत कमी कागदपत्रे आणि कमी डाऊन पेमेंट. आजच भेट द्या. आमचा पत्ता: साई मोटर्स, जुना बोरामणी नाका, दयानंद कॉलेज रोड, गो गॅस पंपासमोर, सोलापूर. संपर्क नव्याण्णव साठ सत्याहत्तर सत्तेचाळीस शहाऐंशी आणि चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याहत्तर त्रेसष्ट.